नमस्कार, मी ऐश्वर्या अटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. सत्तावीस हजार हिऱ्यांनी साकारलेले एक अनोखे पोर्ट्रेट. shivsena पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त मातोश्री निवासस्थानी महाराष्ट्रातील शिवसैनिकांकडून सप्रेम भेट. पॅरिस ऑलिम्पिकच्या उद्घाटनासाठी पोहोचले नीता आणि मुकेश अंबानी. सत्तेतून पैसा हीच शरद पवार आणि काँग्रेसची विचारधारा, चंद्रशेखर बावनकुळेंचा हल्लाबोल. बेकायदेशीररित्या गर्भपात करणारा डॉक्टर गजाआड! रत्नागिरीतील जिल्हा शल्य चिकित्सक आणि ग्रामीण पोलिसांची कारवाई. खरा चेहरा समोर आला तर महाविकास आघाडीची अडचण होईल, सुधीर मुनगंटीवार यांचं वक्तव्य.